मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. भावनो, आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेलला पाहिला असेल की कोणत्या ट्युटोरियलवरती घेऊन आलो भावनो. आज आपण घेतलेल्या भावनो खतरनाक अशी मराठी लग्नपत्रिका व्हिडिओ एडिटिंगवरती भावनो आपण काय केलेलं आहे, pixel lab P L P file तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे भावनो. एकदम नातखुल अशी एकाच पी एल पी फाईलमध्ये सर्व तुम्हाला भेटून जाणार आहे. त्याच्यासह भावनो तुम्हाला मी फॉन्ट पण देणार आहे, जो आहे इन्फिनिटी नाईन नंबरचा फॉन्ट फ्री भावनो मी तुमच्यासाठी अपलोड करणार आहे, लक्षात ठेवा, प्लस पी एल पी सोबत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये चार स्टेपमध्ये पासवर्ड कुठेही सांगितलेला असेल तो पासवर्ड घेऊन फाईल अनझिप करून घ्या. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. भावना आपण आपण एक नवीन आता खतरनाकसा ब्लॉगची साईड आपण डिझाईन केले, त्याच्यावरती तुम्हाला जे मटेरियल वगैरे जे काय असेल ते सर्व लिंक तुम्हाला तिकडे भेटून जातील. ब्लॉगची लिंक तुम्हाला मी आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला सुरू करूया आजच्या ट्युटोरियलला. तर भावांनो काय करायचं आहे, तुम्हाला इथे वरती दिसत असेल स्क्रीनमध्ये आपण जो सोळा पॉईंट नऊचा जो रेशो असतो तुम्हाला माहीत असेल, वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ एडिटिंगसाठी लँडस्केपमध्ये जो डिझाईनसाठी आपण वापरतो तोच त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे. ओके, सुरू करायचं आहे भावांनो. इथे बघू शकता बॅकग्राऊंडला काय असणार आहे, हे व्हाईट कारण आपण डिलीट करून टाकूया. डिलीट केल्याच्यानंतर तुम्हाला एकाच पी एल पी फाईलमध्ये मी सर्व तुम्हाला अपलोड केलेलं आहे. प्लस त्याच्यावरती काइनमास्टर व्हिडिओ पण तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. त्यासाठी हे व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला ही P L P file download करावी लागेल. ओके, इथे बघू शकता एकदम एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला मी काय इथे प्रोव्हाइड केलं आहे. इथे दिसत असेल सातव गायकवाड यांच्यातर्फे जे काही लग्न सोहळ्यानिमित्त आपण काय केलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे. फुल टू एडिटेबल असणार आहे, लक्षात ठेवा. इथे बघू शकता पूर्ण एडिटेबल झूम करून दाखवतोय. हा जो फॉन्ट आहे भावून त्या फॉन्टला आपण ग्रेडियंट कलर वापरलेला आहे, तो पण तुम्हाला मी ह्याच्यामध्ये सर्व अपलोड केलेला आहे. ओके, सर्व तुम्हाला मी गणपती बाप्पांची पी एन जी पण बघू शकता, एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला दिसत असेल. ओके, श्री गणेशाय नमः सातव आणि गायकवाड या दोन्ही परिवारांकडून आपल्याला आग्रहाचे सस्नेह निमंत्रण जे काय आहे ते सर्व तुम्हाला एकदम फुल टू एच डी क्वालिटीमध्ये डिझाईन केलेलं आहे. पिक्सल लॅबची एकच पी एल पी फाईलमध्ये सर्व तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. फाईलला भावनं तीन स्टेपमध्ये पासवर्ड नसून चार स्टेपमध्ये पासवर्ड आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सर्व समजावून तुम्हाला माहिती सांगत येतोय भावांनो. ओके, त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघत चालायचे आहेत. ओके, जसजसं मी डिझाईन करतोय तसतशी तुम्ही डिझाईन सुरू करायची. त्याच्यानंतर हे काय असणार आहे, ही पी एल पी झाली. त्याच्यानंतर आता पुढे आपण ह्याला काय करायचं आहे, इथे बघू शकता असे हाईड करून घ्या. हे सर्व तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे मी प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, हाईड केल्याच्यानंतर हा जो फॉन्ट तुम्हाला सांगितला आहे मी तो पण तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे भावांनो. असा पहिलाच व्हिडिओ असेल जे तुम्हाला भावांनो पी एल पी सकट तुम्हाला मी एक फॉन्ट प्रोव्हाइड करतोय, एकदम ट्रेंडिंग फॉन्ट भावांनो, डिझाईनसाठी आपण जास्त वापरत असतो, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ही आहे भावांनो दुसरी म्हणजे दोन नंबरची, जी की ज्यांच्याकडून तुम्हाला ऑर्डर आली असेल तुम्हाला माहीत असेल, पहिला पासवर्ड आहे ट्वेंटी टू. ओके, ज्यांच्याकडून तुम्हाला ऑर्डर आली असेल जसं की नवरदेव किंवा नवरीकडून, तर त्यांचं जे पहिलं जे नाव असणार आहे ते आपण इथे घेतलेलं आहे. इथे बघू शकता चिरंजीव मयूर हा फॉन्ट पण तुम्हाला मी तोच फॉन्ट आहे सर्व इन्फिनिटी नाईनवरती मी व्हिडिओ केलेला आहे भावांनो ऑलरेडी. ओके, नसेल पाहिले जाऊन चेकआउट करा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व फॉन्ट सकट मी P L P फाईलचे फोल्डर प्रोव्हाइड करतोय, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पहा. इथे बघू शकता अलाइनमेंट कसे लावलेले आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पासवर्ड घ्यायचा आहे आणि direct P L P file add करून टाकायचे आहे. त्याच्यामध्ये फोटो क्रॉप वगैरे करायचे आहेत आणि सेट करायचे आहेत. ओके, अलाइनमेंट ही झाली दोन नंबरची. त्याच्यानंतर ह्याच पी एल पी फाईलमध्ये आपण काय करायचं आहे, फक्त इथे हाईड करत या. तुम्हाला सर्व लेआउट टोटली मी इथे प्रोव्हाइड करून दाखवलेले आहेत. ओके, ही आली आता तीन नंबरची भावना जी लेअर असणार आहे, जी आपण काइनमास्टरमध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला माहीत असेल जे की नवरीची, तुम्हाला माहीत असेल चिचवका प्रांजल कैलासाचे बबन शंकरराव गायकवाड यांची नात व श्री शिवलिंग बबन गायकवाड राहणार हडपसर माळवाडी पुणे यांची द्वितीय सुकन्या. हे जे काही नाव वगैरे असणार आहे तुम्हाला इथे दिसतच स्क्रीनवरती. फुल टू एच डी क्वालिटीमध्ये जे काही आपण डिझाईन केलेलं आहे, प्लस याला इम्बोस म्हणजे डिजिटलमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो जो की प्लास्टिक इफेक्ट आपण याला प्रोव्हाइड केलेला आहे, तुम्हाला दिसतच स्क्रीनवरती. ओके, फक्त काय करायचं आहे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये जे पासवर्ड असणार आहेत ते पासवर्ड टाकून तुम्ही फाईल घेऊन टाकायचे आहे. ओके, इथे बघू शकता प्रांजल जे काय आपण इथे ॲड केलेलं आहे. युनिकोड चेंज करण्यासाठी तुम्हाला भावना या फॉन्टची गरज लागणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला फॉन्ट प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, दुसरा पासवर्ड आहे भावांनो नाईंटी टू. ओके, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता फुल टू एच डी क्वालिटीमध्ये जे काही डिझाईन आहे ते आपण सर्व तुम्हाला मी चेंजेस करून दाखवणार आहे. ओके, इथे बघू शकता ही झाली तीन नंबरची भावांनो डिझाईन. याला काय करायचं, हाईड करून टाकायचं आहे. प्रत्येक मी सर्व डबल डबल रिपीट केलेलं आहे. ओके, बॅकग्राऊंड सगळं. त्याच्यानंतर पुढे येत आहे बघू शकता यांचा शुभविवाहवरती आता येणार आहे भावांनो. ओके, यांचा शुभविवाह सोहळा याची काय करणार आहे आपण, ही वर खाली भावांनो साईड झाली असली ते आपण काय करायचे आता दाखवून देतो तुम्हाला. जे यांचा वगैरे जे खाली वर झालेलं आहे भावांनो ते आपण काय करणार आहे, थोडं चेंजेस करणार आहे. ओके, तर चेंजेस करण्यासाठी काय करायचे आहे, पुढे बघू शकता इथे साखरपुडा वगैरे जे आहे. ओके, त्याच्या खाली शुभविवाहाची पी एन जी असणार आहे. यांचा जो आहे तो त्याला काय करायचं आपण थोडंसं वरती घ्या, राईट साईडला स्क्रोल करा, बघू शकता. ओके, आणि याची जी ड्युरेशनची लेंथ आहे ती काय करायची, कमी करायची. ओके, एवढी केल्याच्या नंतर हिला काय करून घ्या, खाली घ्या, इथे पोझिशनवरती जायचं आहे, थोडं खाली स्क्रोल करायचं आहे, थोडं वरती आल्याच्या नंतर इथे बघू शकता एवढे अलाइनमेंट घेऊन थोडंसं याला काय करा, डिस्टन्स वाढवून घ्या. वाढवून घेतल्याच्या नंतर काय होईल, थोडंसं सेट होऊन जाईल तुमच्या फोटोनुसार. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता पासवर्ड व्हिडिओमध्ये म्हणून सर्व समजावून सांगत आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यासाठी पासवर्डवरती व्हिडिओ लक्षात ठेवा. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेले आहेत भावांनो. त्याच्यानंतर इथे बघू शकता ही झाली शुभविवाहाची. याच्यामध्ये काय करायचं आहे, सर्व तुम्ही एडिट करत चला, जसं जशी तुमची डिझाईन असेल लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे घ्या, पुढे याच्यानंतर इथे बघू शकता हे सर्व हाईड करायचे आहे. याच्यानंतर साखरपुडा समारंभ जे काय असणार आहे ते इथे बघू शकता. ओके, साखरपुड्याची दिनांक वगैरे जे काही तारीख वगैरे जे काय असेल ते पण सर्व तुम्ही ॲडिटेबल करू शकता. सर्व ॲडिटेबल फॉन्ट आहेत, लक्षात ठेवा. मी तुम्हाला मराठी फॉन्ट ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. फक्त तुम्हाला काय करावं लागणार आहे, जे मोठे हेडलाईन फॉन्ट आहेत त्याची मी तुम्हाला काय केलेले आहे, लिंक दिलेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, साखरपुडा झालेला आहे भावांनो. तिसरा पासवर्ड आहे भावांनो एटी वन. ओके, एटी वन. त्याच्यानंतर पुढे बघू शकता काय करायचं आहे, सर्व एअरटेबल असे मी तुम्हाला डिझाईनसाठी मी अपलोड करत असतो. त्यासाठी साखरपुडा झाल्याच्यानंतर आता काय पुढे असणार आहे, इथे बघू शकता विवाहस्थळ. विवाहस्थळ जे काय असेल त्याची पण सर्व आपण इथे केलेलं आहे. पहिल्या आधी याला बॅकग्राऊंड जे आपण सेट केलेलं आहे ते बॅकग्राऊंड ओपन करून घ्या, तेव्हाच तुम्हाला सर्व एकदम क्लिअरिटी दिसून येईल, इथं दिसत येईल. ओके, विवाहस्थळ Kohale lawns, Uruli Kanchan, Pune Solapur road, Sakhare petrol pump समोर. ओके, जे काही ते असेल ते आपण जसे तुम्ही डिझाईनमध्ये तुम्हाला स्टार्टिंगला मी प्रोव्हाइड करून टाकेन डेमो. ओके, सेम डेमो तुम्हाला मी व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यानंतर पुढे येतोय, जास्त व्हिडिओ आपल्याला मोठा करायचा नाही भावांनो. हळदी समारंभ, साखरपुड्याची पी एन जी भावांनो ओपन आहे, ती आपण हाईड करून घ्या. ओके, इथे बघू शकता हळदी समारंभ. भावांनो जर तुम्हाला बॅकग्राऊंडला नॉईस वगैरे येत असेल, इथे बघू शकता हळदी समारंभ सर्व तुम्हाला मी एक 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 ओपन करून दाखवतोय, लक्षात ठेवा. ओके, फक्त तुम्ही काय करायचं आहे, चेंजेस करत चला. सर्व तुम्हाला मी एकाच पी पी फाईलमध्ये अपलोड केलेले आहे. ओके, इथे बघू शकता सर्व शेवटला निमंत्रण. तर व्हिडिओमध्ये भावांनो तुम्हाला सर्व ए टू झेड समजावून सांगितलेले आहे भावांनो, काय काय यूज केलेलं आहे, कोणते फॉन्ट यूज केलेले आहेत, काय काय आपण तुम्हाला मटेरियलमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. भावांनो आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक ब्लॉगची लिंक भेटून जाईल, त्या ब्लॉगवरती जाऊन तुम्हाला सर्व ए टू झेड आपले जेवढे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहेत त्याचे सर्व ब्लॉग भेटून जातील. त्याच्यामध्ये तुम्हाला डाउनलोड लिंक वगैरे जे काही लिंक आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं जाईल. ओके, त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये भावांनो तीन स्टेपमध्ये पासवर्ड नसून चार स्टेपमध्ये पासवर्ड आहे भावांनो. चौथा पासवर्ड आहे भावांनो वीस ट्वेंटी टू झिरो. ओके भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये भावांनो चार स्टेपमध्ये असे आठ अंकी पासवर्ड भावांनो व्हिडिओला लागलेला आहे. प्लस तुम्हाला मी P L P first file सकट मी इन्फिनिटी नाईन पॉईंट पण प्रोव्हाइड केलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण आवर्जून व्हिडिओ पूर्ण बघत चला, त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला समजावून माहिती सांगितलेली आहे. धन्यवाद. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये काइनमास्टर प्रोजेक्ट फाईलवरती. धन्यवाद.